शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषिमित्र महेश या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं स्वागत आहे. मित्रांनो आजचा आपला विषय आहे गहू पिकात जास्तीत जास्त फुटवे होणं, त्यासाठी आपण काय उपाययोजना करू शकतो तेच आपण बघून बघणार आहोत मित्रांनो. यासाठी काय कोणती फवारणी करावी, कोणत्या विद्राव्य खताचा वापर करावा, एकदम कमी खर्चात आपण ही फवारणी करणार आहोत. त्यासाठी मित्रांनो एका विद्राव्य खताचा आपल्याला वापर करायचा आहे याच्यामध्ये, आणि त्याचबरोबर एक टॉनिक आहे जेणे की जास्त आपला गहू पिकाचा भरघोस असा फुटवा होईल, त्यामुळे आपलं उत्पन्न जास्तीत जास्त आपलं उत्पन्न होईल. त्यासाठी मित्रांनो एका विद्राव्य खताचा जर विचार केला तर आपण या फवारणीमध्ये बारा एकसष्ट हे विद्राव्य खत आपण आपल्याला घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर एक टॉनिक म्हणून आपण एक टॉनिक घेणार आहे, ॲमिनो ॲसिड असे आहे, जसं की सिजेंटा कंपनीचं इसाबियन, ते तुम्ही घेऊ शकता प्रति चाळीस एम एल वीस लिटरसाठी. आणि बारा एकसष्ट, त्याचबरोबर बारा एकसष्ट आणि इसाबियन. बारा एकसष्टचा प्रमाणाचा विचार केला मित्रांनो तर शंभर ग्रॅम प्रति वीस लिटरसाठी आपल्याला बारा एकसष्ट घ्यायचे आणि त्याचबरोबर इसाबियन एक टॉनिक घ्यायचं आहे वीस लिटरसाठी चाळीस एम एल. आणि मित्रांनो गोंगण, पा पांढरी माशी, नागतोडे इतर कीड जर असेल या अवस्थेत वीस पंचवीस ते तीस दिवसाच्या अवस्थेत आपल्याला नॉर्मल नॉर्मल पांढरी माशी, गोंगण किंवा तुडतुडा दिसतो, त्यासाठी आपल्याला एक कीटकनाशक घेणं खूप गरजेचं आहे. जसं कीड जर कीड रोग नसेल मित्रांनो तर आपल्याला कीटकनाशक घ्यायची काहीच गरज नाही, फक्त भरघोस फुटवा हो यासाठी तुम्ही इसाबियन आणि बारा एकसष्ट घेऊ शकता. आणि जास्त कीड जर असेल तर तुम्ही आलिका थायमेथॉक्झन प्लस लॅम्बडा या कंटेंटचं आलिका नावाने आहे, नाहीतर इतर कोणत्याही नामांकित कंपनीचं तुम्ही या कंटेंटचं घेऊ शकता. याचा प्रमाणाचा विचार केला मित्रांनो तर वीस लिटरसाठी पंधरा एम एल आपल्याला हे घ्यायचं आहे आणि आपल्या गहू पिकावर फवारणी करायची.